PS Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर प्रसारित होणाऱ्या सर्व कथा PS स्टोरीटेलरच्या अधीन आहेत, कोणीही कॉपी करू नये. चला तर मग आज सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव एकदाच माफ करशील का, भाग 12वा. लेखिका प्राची सुळे. ACP कर्णिकांचा फोन आल्यापासून अनघा खूप डिस्टर्ब झाली होती, कारण गुन्हा आणि गुन्हेगार सापडले की तिचं काम संपणार होते. तिने घेतलेला निर्णय तिला अंमलात आणायचा होता. तो किती कठीण प्रसंग होणार होता तेव्हाच समजणार होते, पण तिचा निर्णय ठाम होता. कोणत्याही लादलेल्या नात्याचा काय उपयोग? ते आयुष्यात अचानक भेटले नव्हते, कुठल्या भयंकर संकटातून आलेले नव्हते. ही सोयरीक सगळ्यांची मान्यता घेऊन जुळवली होती. यात यशची भूमिकाच महत्त्वाची होती. जर सानियाबरोबरचे संबंध कायम ठेवायचे होते तर मीच काय, कुठल्याही मुलीशी त्यांनी असं वागायला नकोय. एकतर सानियाला आयुष्यातून दूर करणे किंवा त्याच्या आईवडिलांशी या विषयावर बोलणे, पण यातलं त्याने काहीच केलं नव्हतं आणि दुसऱ्या मुलीच्या आयुष्याचा डाव लावला. कोणत्याही मुलीला हे सहन होणे नव्हते. अनघा, मागून आवाज आला तसं तिने वळून पाहिलं. यश अंघोळ करून आला होता. टॉवेल गुंडाळला होता आणि वर तो उघडा होता. त्याचे पिळदार शरीर पाहून अनघाला मोह झाला. एकदा तरी याने आपल्याला जवळ घ्यावे, तो चुकलाय याची निदान कबुली तरी द्यावी. मी त्याला वेळ देते, पण तो आपल्याला गृहीतच धरतोय. अगं, गॅलरीत किती वेळ उभी राहशील, बस ना चेअरवर, तो तिच्या जवळ येत बोलला. दाढी केल्यानंतर ओल्ड स्पाईसचा मंद सुगंध येत होता. त्यात लावलेल्या शॅम्पूचा सुगंध मिसळलेला होता. केसांवरून त्यांनी जोरात हात फिरवला आणि त्या पाण्याचे शिंतोडे अनघावर उडाले. ओह सॉरी, मी आलो कपडे करून, तू बस ना, यश म्हणून आत निघून आला. त्या मंद दरवळणाऱ्या सुगंधाने अनघा मोहरून गेली. किती सोयीस्कररित्या यश आपल्याला इग्नोर करतो. हा केवढा मोठा अन्याय सहन करते मी. माझी स्वप्न अशी पायदळी तुडवली जात आहेत. अनघाला परत रडू आले आणि तिचे टपोरे पाणीदार डोळे निस्तेज झाले होते. अनघा, मी खाली जातोय, तू पण ये थोड्या वेळाने. एवढं बोलून यश सरळ तिथून निघून गेला. संध्याकाळचा सारा वेळ बोलण्यात, काही बाई ठरवण्यात गेला. मग रात्रीचे खास जेवण, परत गप्पांची बैठक. खूप उशिरा सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. यश आणि अनघा त्यांच्या रूममध्ये आले. अनघा, आता माझ्यात बोलायची खरंच एनर्जी नाहीये. काय काय विषय झाले खाली, मज्जा आली. मी झोपतो, उद्या खूप कामं आहेत. Good night. तू पण झोप. यश अंगावर चादर घेऊन सरळ झोपला. एखादं भयंकर दुःस्वप्न बघतोय असं अनघाला त्याच्याकडे पाहताना वाटत होते. तीही बेडच्या दुसऱ्या टोकावर झोपली. तेवढ्यात तिच्या फोनचा बीप वाजला. तिने पाहिलं तर इन्स्पेक्टर कर्णिकांचा मेसेज होता. उद्या सकाळी 9 वाजता पोलीस स्टेशनमध्ये या, महत्त्वाचे बोलायचे आहे.
ओके, नक्की येते, त्यांना रिप्लाय करून तिने फोन बंद केला. सगळ्यांची सकाळ प्रसन्न उगवली, फक्त अनघा सोडून. तिने स्वतःची तयारी लवकर गेली. ड्रायव्हर रघु आला होता. टेबलावर हेमा केशव नाश्ता लावत होते. अनघा, ये बाळा नाश्ता करायला, अवनीने तिला आवाज दिला. आई, मी ना नाश्ता ऑफिसमध्ये करेन, आता नको, मला उशीर होतोय, अनघा म्हणाली. ए वेडाबाई, अगं कसलं एवढं काम करते? यश आहे ना आणि बाकीची पण लोकं. हे बघ, तुला आत्ताच सांगते हं, काय ते 1-2 दिवस ऑफिसला जाऊन ये, मग तुला फंक्शन होईपर्यंत कुठेही बाहेर पाठवणार नाही, मग हवं तर नंतर जा, अवनी एकदम हुकमी आवाजात म्हणाली. हो आई, तुम्ही म्हणाल तसं, पण आता जाऊ का? मी नाश्ता करेन ऑफिसमध्ये नक्की, अनघा प्रेमळपणाने बोलली. बरं जा आणि लवकर घरी ये, अवनी म्हणाली. अनघाने अवनीला तिच्या आई वडिलांना बाय केले व ती बाहेर पडली. यश वर तयारी करत होता आणि त्याने तिला कुठलेही प्रश्न विचारू नये म्हणून ती घाई करत होती. ती येऊन गाडीत बसली. पोलीस स्टेशनला चल, अनघाने म्हटले. Okay madam. Karnik साहेब काय महत्त्वाचे सांगणार आहेत याचा विचार अनघा करत होती. गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली. रघु, मी आली जाऊन. ओके मॅडम, रघु बोलला. अनघाने केबिनच्या दारावर टकटक केली. येस, कम इन, आतून आवाज आला. अनघाला पाहून कर्णिकांनी तिला गुड मॉर्निंग केले. या मिसेस दिवाण, बसा, ते म्हणाले. ती त्यांच्यासमोर बसली. कॉफी घेणार का? त्यांनी विचारले. हो चालेल, कारण घरून तिने काहीच घेतले नव्हते. कर्णिकांनी 2 कॉफी सांगितली. बोला सर, काय महत्त्वाचे सांगायचे होते? अनघाने विचारले. मिसेस दिवाण, सानिया आणि रंजन हे खरे नवरा बायको आहेत. रंजन हेच त्याचं खरं नाव आहे आणि अखिलेश हे खोटं नाव आहे, इन्स्पेक्टर कर्णिक बोलले. सर, याचे पुरावे कसे गोळा करायचे पण? अनघाने विचारले. ते आम्ही सगळं करतो. मला सांगा, ह्यांना दिवाण फॅमिलीसमोर एक्सपोज कधी करायचे? कारण तुम्ही रीतसर त्यांच्या विरोधात FIR लिहून दिली आहे, त्यामुळे आम्हाला कारवाई करणं सोपं जातंय. उद्या संध्याकाळी जमेल का यायला सगळे? कारण आपण 7 वाजता भेटू अवनी विलामध्ये, अनघा म्हणाली.
हो चालेल ना, कारण आजचा संपूर्ण दिवस सगळे पुरावे गोळा करण्यात जाणार आहेत आमचे. आम्ही ऑफिसमध्ये सुद्धा गेलो, अकाउंटंटकडून सारे व्यवहार समजून घेतले. सानियाच्या ब्लू स्टार बिल्डिंगमध्ये गेलो, शेजारीच चावी मिळाली, त्यामुळेच घर तपासता आले. रंजन आणि सानिया दोघेही नवरा बायको आहेत याचे खूप सारे पुरावे सापडलेत. तिथे छोटे 2 रेकॉर्डर बसवून आलो आहोत त्यांचे बोलणे रेकॉर्डिंग करण्यासाठी. Sir, really appreciating your work. तुम्ही किती मनापासून माझ्या केसमध्ये लक्ष घातलंय. म्हटल्याप्रमाणे 2 दिवसांत छडा लावला. तुमचे मानू तेवढे आभार कमी आहेत. अनघा पुन्हा भावूक होऊन बोलली. Mrs Diwan, it's okay. आम्ही पोलीस आमचं कर्तव्य करतोय आणि हे लवकर थांबावं असं आम्हालाही वाटतंय. You don't worry. तरी संध्याकाळी तुम्हाला फोन करेनच फायनल सर्व सांगण्यासाठी. इन्स्पेक्टर कर्णिक बोलले. हो जरूर, अनघा म्हणाले. आता मी निघू sir? Yes yes, no problem, तुम्ही निघा, बोलू आपण. ती मीटिंग आटोपती घेत कर्णिक बोलले. त्यांना thank you बोलून अनघा बाहेर आली आणि गाडीत बसली. ऑफिसला घे, ती म्हणाली. Yes madam. अनघाने सीटवर डोके ठेवले व डोळे बंद केले. उद्या काय होणार याचाच ती विचार करत होती. रघुने गाडी गेटच्या आत आणली तेव्हा अनघाने डोळे उघडले. ती खाली उतरली व लिफ्टकडे गेली. लिफ्टमनने तिला सॅल्यूट केला. लिफ्ट 6व्या मजल्यावर आली. अनघाने लिफ्टच्या बाहेर पाऊल ठेवले आणि समोर तिला सानिया दिसली. तिला पाहताच तिचा राग उफाळून आला. वाटलं असंच जावं आणि तिचे थोबाड फोडावे. शत्रू समोर उभा आहे आणि आपण काहीच करू शकत नाही. पण कर्णिक तिला बोलले होते ते आठवलं. ऑफिसमध्ये असताना अगदी सांभाळून राहा. तुमची कोणतीही कृती त्यांना संशय येण्यास कारणीभूत करू नका. सानिया तिच्या केबिनजवळ गेली. अचानक थांबून तिने पाठी वळून पाहिले. पाठी कोणी नाही असे पाहून तिने सरळ यशच्या केबिनचा रस्ता धरला. यश अनघाच्या आधी नक्कीच आला होता, कारण अनघा वाटेत पोलीस स्टेशनला गेली होती. सानिया पुढे जात असताना अगदी ऐन क्षणी अनघाला ते सुचले आणि म्हणूनच सानियाला अनघा पाठी दिसली नाही. ज्यावेळी सानियाने यशच्या केबिनकडे लक्ष दिले त्याचवेळी अनघा समजली की कदाचित सानिया यशच्या केबिनमध्ये जाऊ शकते आणि ती काय करते हे बघण्यासाठी ती लगेच बाजूला असलेल्या पिलरच्या पाठी उभी राहिली. अनघाच्या लक्षात ती गोष्ट प्रकर्षाने जाणवली. या 6व्या मजल्यावर कुठेही CCTV camera नव्हता. कदाचित याचे हेच तर कारण नसेल. त्यामुळे हे दोघे कधीही राजरोसपणे एकमेकांच्या केबिनमध्ये जाऊ येऊ शकत होते, जसं की सानिया आत्ता गेली. अनघाला खूपच विषाद वाटला. काय करू, जाऊन ऐकू का काय बोलतायत ते? मजल्यावर कोणी नव्हते. अगदी कोणी आलेच तर यशच्या केबिनमध्ये जाण्याचे नाटक करायचे. शेवटी ती मालकीण होती. अनघा आवाज होणार नाही याची काळजी घेत ती यशच्या केबिनजवळ गेली.
सवयीप्रमाणे दार ढकललेलेच होते. पूर्ण उघडे नव्हते, पण थोडी फट उघडी होती. सानियाची पाठ दिसत होती. यश, तू खुश आहेस का? सानियाचे पहिले वाक्य तिच्या कानावर पडले. ही असं का विचारते? अनघाला वाटलं. माझ्या खुश असण्या न असण्याने काय फरक पडतोय? चाललं आहे ते बघतोय. तूच पुढाकार घेऊन सगळं करतेस ना? यश कडवटपणे बोलला. डार्लिंग, एक विचारू? विचार. तुझ्या लग्नाला 15 दिवस झाले असतील, तर तुमच्या दोघांमध्ये तसलं काही, I mean honeymoon वगैरे? सानिया यशचा अंदाज घेत बोलली. यश यावर जोरात हसला आणि म्हणाला, ए हॅलो, हनीमून वगैरे सोड, साधा स्पर्शही केला नाहीये तिला. कानात शिशाचा रस कोणीतरी ओतावा असं अनघाला झालं. तिथे एक क्षण थांबू नये असं वाटलं. ती लगेच तिथून आपल्या केबिनमध्ये आली. दार बंद केले, खुर्चीत बसली आणि टाहो फोडून रडावं असं वाटलं. आपली अवहेलना यशने केली आहेच, पण आपल्या स्त्रीत्वाचाही घोर अपमान केलाय, ज्याचा त्याला अजिबात अधिकार नाहीये. एका मोठ्या खानदानातला सुशिक्षित मुलगा असं कसं वागू शकतो? तिने तिच्या फोनचा व्हिडिओ कॅमेरा बंद केला. आता जे तिने ऐकलं ते व्हिडिओसकट रेकॉर्डिंग केले, नाहीतर ते मी नव्हेच असा कांगावा करायला ते दोघे मोकळे. काही विचार करून तिने फोन काढला आणि ACP कर्णिकांना नंबर लावला. Hello, ACP Karnik here. Sir, मी अनघा बोलते. ओ हॅलो मिसेस दिवाण, बोला. सर, जे काही पुरावे गोळा करणार आहात ते मिळाले का? तिने विचारले. अहो मिसेस दिवाण, एक मोठी खुशखबर आहे तुमच्यासाठी. सर प्लीज सांगा ना लवकर, ती बोलली. दिवाण, एक मोठा बदमाश रंगे हात पकडलाय आणि तो पोपटासारखा बोलतोय. उद्या संध्याकाळी येतोय त्याला सुद्धा घेऊन, ते बोलले. हो सर, या. आता असह्य होतोय हा सगळा ताण, अनघा दुःखाने बोलली. येस येस, आम्ही वेळेत येतो, पण घरातले सगळे उपस्थित हवेत हां, खास करून यश आणि सानिया पण तिथे हवेत. एकदाच सगळं क्लोज करून टाकतो. बरं, फोन ठेवतो, उद्या भेटूया, कर्णिक बोलले. Thank you sir, Anagha कृतज्ञतापूर्वक म्हणाली. कर्णिक काय सांगणार आहेत? कोण बदमाश त्यांना सापडलाय? अनघाची उत्सुकता वाढली आणि कधी एकदा दुसरा दिवस उजाडतोय असं तिला झालं. क्रमश. सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कृपया माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Copyrights protected. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you so.